प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजप उमेदवार अरुण राठोड यांचे जनसंपर्कावर भर. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत चुरस वाढली. शहरातील नगरपालिका निवडणुकीसाठी भाजप उमेदवार अरुण राठोड यांनी प्रभाग क्रमांक 1 मधून जोरदार मुसंडी घेतली असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या उमेदवारीला प्रभागातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जनतेने त्यांना डोक्यावर घेतले असल्याचे बोलले जात आहे. आजवर त्यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून प्रभागातील विकासावर कसा फोकस करता येईल यावर भर दिलेला आहे. अरुण राठोड यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात वाढत असून भाजपचे स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सदस्य देखील त्यांच्या मागे उभे राहिले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांच्या समस्या, मागण्या आणि त्यांच्या हितासाठी आराखडा तयार करण्यात येत आहे. राठोड यांनी शहर आणि प्रभागाच्या विकासासाठी विविध योजनांची अंमलबजावणी करण्याचे वचन दिले आहे, ज्यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास वाढला आहे. अरुण राठोड यांचा प्रचार विविध पातळ्यांवर जोरदार स्वरूपात होत आहे. रस्त्यावर, घराघरात जाऊन मतदारांशी ते संवाद साधत आहेत आणि त्यांच्या अडचणींवर लक्ष देत आहे. त्यांच्या यशस्वी प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपला उभारी मिळू शकते असा कयास वर्तविला जात आहे. 7 TV news, Yavatmal.